सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डेंग्यूची लक्षणं पाहिली, डेंग्यूची टेस्ट कशी करतात ते पाहिलं. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे, जर तुमचा प्लेटलेट काउंट डेंग्यूमुळे किंवा अन्य कोणत्या व्हायरल फीवरमुळे तुमचा प्लेटलेट काउंट जर कमी झाला असेल तर तो प्लेटलेट काउंट वाढवण्यासाठी घरगुती सोपे उपाय काय करायचे, कुठल्या सोप्या उपायांनी तुम्हाला प्लेटलेट काउंट भरभर वाढवता येईल हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्लेटलेट्सलाच थ्रोम्बोसाइट असं देखील म्हणतात, कारण प्लेटलेट काउंट आपला रक्तस्राव थांबवण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. कुठल्याही प्रकारचा रक्तस्राव झाला असेल तर तो थांबवण्याचं काम या प्लेटलेट्स आपल्या शरीरामध्ये करत असतात आणि हे काम अतिशय महत्वाचं आहे. रक्तस्राव हा आपल्या शरीरासाठी घातक असू शकतो, आपला मृत्यू देखील त्यामुळे ओढवू शकतो. त्यामुळे रक्तस्राव वेळेवर थांबणं हे अतिशय गरजेचं आहे आणि हे अतिशय महत्वाचं काम या प्लेटलेट्स करत असतात. त्यामुळे प्लेटलेट काउंट दीड लाख पेक्षा कमी असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं नक्कीच आवश्यक आहे, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्यासोबतच हे घरगुती उपाय करून तुम्ही तुमचा प्लेटलेट काउंट पटकन वाढवू शकता. डेंग्यू झाला असेल तर तुमचा प्लेटलेट काउंट भरभर कमी होत जातो. अशा वेळेस काय उपाय करायचे ते आपण पाहूयात. प्लेटलेट काउंट लवकर वाढवण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये लिक्विड्सचा, फ्लुइड्सचा समावेश अधिक करणं गरजेचं आहे. ज्यूस, सरबत, पाणी हे तुम्ही दररोज तीन लिटर तरी घेतलं पाहिजे. दररोजच्या तुमच्या आहारामध्ये पाण्याचं, लिक्विड्सचं, ज्युसेसचं, सरबतांचं प्रमाण वाढवायचं आहे. जेवढ्या अधिक प्रमाणात तुम्ही लिक्विड्स घ्याल, पेय घ्याल, तेवढ्या अधिक प्रमाणात प्लेटलेट्स वाढण्यासाठी मदत होणार आहे. यानंतर तुम्ही ड्रॅगन फ्रूट खायचं आहे. ड्रॅगन फ्रूट दररोज दोन खाल्ले तरी देखील प्लेटलेट वाढण्यास खूप मदत होत असते. किवीचं फळ हे देखील प्लेटलेट वाढण्यासाठी मदत करत असतं, त्यामुळे किवीचं फळ हे देखील तुमच्या आहारात ठेवायचं आहे. यानंतर जे पपई आहे, पपई देखील प्लेटलेट वाढवण्यासाठी मदत करत असते, त्यामुळे पपईचा समावेश तुमच्या आहारात ठेवा. तसंच पपईच्या पानांचा एक चमचा रस जर तुम्ही घेतलात तर त्याने देखील प्लेटलेट काउंट वाढण्यास मदत होत असते. तसंच ज्येष्ठ मधाची काडी जर तुम्ही पाण्यात उकळून ते पाणी पिलत किंवा ज्येष्ठ मधाची काडी जर चावून खाल्ली, गुळवेलाची काडी जर चावून खाल्ली, गुळवेल देखील प्लेटलेट कमी असतील तर ते वाढवण्यासाठी मदत करत असतो. त्यामुळे गुळवेलाची जे काडी असते ती देखील तुम्ही पाण्यात उकळून त्याचं पाणी पिलत तरी देखील प्लेटलेट काउंट वाढण्यास मदत होणार आहे. असे गाईचा आणि म्हशीचा जो खरवस असतो तो खाल्ला तरी देखील प्लेटलेट काउंट भरभर वाढतात. असे हे घरगुती उपाय करून तुम्ही तुमचे प्लेटलेट वाढवू शकता. आणि प्लेटलेट काउंट कमी होणं हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय घातक असतं, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला अशा वेळेस घ्यायचाच आहे. परंतु डॉक्टरी सल्ल्याबरोबरच हे घरगुती उपाय केलेत तर तुम्हाला लवकर आराम मिळणार आहे, लवकर बरं वाटणार आहे आणि तुमचा अशक्तपणा कमी होण्यास मदत होणार आहे. डेंग्यूमुळे जेवण जात नसतं, जेवण जरी जात नसेल तरी तुम्ही ही फळं खाल्लीत तर या फळांमुळे तुमचा प्लेटलेट काउंट पटपट वाढण्यास मदत होणार आहे आणि प्लेटलेट काउंट वाढल्यानंतर लवकरच तुम्हाला बरं वाटणार आहे. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.